बरोबरी करायची लायकी नसेल तर बदनामी करताय, सुनील गंगुले. निनामी पत्रक प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक. गेल्या 2 दिवसापासून शहरात जागरूक नागरिक काळा कारभार उत्तर स्पर्धा या नावाने निनामी पत्रके वाटण्यात येत असून त्यामध्ये आमदार आशुतोष काळे यांच्यावर आक्षेपार्ह प्रश्न विचारत स्पर्धा घेण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या निनामी पत्रकामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित दादा पवार गट तर्फे शहर पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात म्हटले आहे की सदर निनामी पत्रक वाटणाऱ्या संबंधितावर चौकशी करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील गंगुले म्हणाले की बरोबरी करायची लायकी नसेल तर बदनामी करताय. आमदार काळे यांनी कोपरगाव मतदारसंघात केलेल्या विकास कामामुळे विरोधकांची झोप उडाली आहे. त्यामुळेच अशा प्रकारची निनामी पत्रकांचा आश्रय घेतला जात आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पोलीस प्रशासनाकडे संबंधितांची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी व गुन्हा दाखल करावा अशी जोरदार मागणी केली आहे.
कालपासून कोपरगाव शहरामध्ये हे काही जागरूक कोपरगाव विचारमंच आहे, याच्या अंतर्गत कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये पॉम्पलेट वाटले गेले आहे. माझं सांगणाऱ्यांना जेणेकरून हे उद्योग केला आहे त्याला सांगणं आहे की जे काही करायचं समोरासमोर येऊन करावं, असं मागून आमदार साहेबांविषयी चुकीच्या गोष्टी टाकणं हे योग्य नाही. आणि जे काही आक्षेपार्ह टाकलेले आहे, तुम्हाला स्पर्धा घ्यायच्या, तुम्ही 100% स्पर्धा घ्या, तुम्ही एखादं हेलिकॉप्टर बक्षीस द्या, पण आमदार साहेबांचा त्या ठिकाणी उल्लेख करायचा तुमचा काही अधिकार नाही आहे. ज्या माणसाने या कोपरगाव शहराची पत वाढवली त्या माणसाविषयी वाईट वाईट चर्चा कोपरगाव शहरात घडवून आणण्याचा हा जो काही प्रयत्न चालला आहे, म्हणजे बरोबरी करायची लायकी नसेल तर बदनामी केली जाते, या गोष्टीचा पूर्ण या कोपरगाव शहरामध्ये वापर केला आहे. या गोष्टीचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निषेध करतो. आणि आम्हाला प्रशासनाला फक्त एवढंच सांगायचं आहे की जी काही कोणी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला बोलून त्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात यावी.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.